महाराष्ट्रामध्ये सध्या सगळीकडे विधानसभेची धामधूम सुरू आहे. प्रचार अगदी अंतिम क्षणाला येऊन ठेपलाय आणि आपण आज श्रीगोंदा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या घरी आलेलो आहोत. खरं तर एक महिला म्हणून मतदारसंघातून त्या निवडणूक लढवत आहेत. एकंदरीत या मतदारसंघात काय परिस्थिती आहे, त्या कोणत्या परिस्थितीतून प्रचार करत आहेत, चला आपण त्यांच्याशी संवाद साधू. ताई, I love नगरमध्ये तुमचं स्वागत.
धन्यवाद.
खरं तर राजकारण आणि कुटुंब या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडताना तुम्हाला थोडी कसरत करायला नक्कीच लागत असणार. काय वाटतं एकंदरीत?
काय नाही, महिलांचं हक्काचं एक ठिकाण असतं त्यांचं किचन. त्यामुळं मला नेहमी आवडतं की एक स्त्री असताना, आणि आपण म्हणतो की म्हणजे हृदयात जायचा रस्ता हा पोटातून जातो, त्यामुळं मला किचनमध्ये नेहमी आवडतं. आणि माझ्या समवेत खूप माणसं असतात, तर त्यांना सगळ्यांना आम्हाला टिफिन बनवून घेणं किंवा मी स्वतः माझं घरचंच खाते, त्यामुळं मी बनवून नेत असते.
खरं तर तुम्हाला नागवडे बाप्पू असतील किंवा कुटुंबाचा एकंदरीत माहेर आणि सासर दोन्हीकडचा खूप मोठा वारसा मिळाला आहे. हा वारसा घेऊन तुम्ही कशी राजकीय वाटचाल करताय?
आजच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये समाजात सुद्धा चांगली माणसं सगळ्या क्षेत्रात असणं आवश्यक आहे आणि राजकारणात सुद्धा ते असणं आवश्यक आहे. आपण म्हणतो जगात माजलेली अशांतता किंवा असुरक्षितता ही फक्त दुर्जनांच्या दुष्टकृतीमुळे नाही, तर सज्जनांच्या अतिशांत बसण्यामुळं पण आहे. त्यामुळं मला शांत बसणं किंवा हे नुसतं पाहत राहणं योग्य वाटत नाही. त्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. एक सुसंस्कृत चांगली माणसंसुद्धा राजकारणात आहेत आणि असावेत, म्हणून मला असं वाटतं की आपण इथं असलं पाहिजे.
तुमच्या समोर असलेले जे तुल्यबळ उमेदवार असं म्हटलं जात आहे, तर ते दोघं पण पुरुष आहेत आणि ते महिला सक्षमीकरणावरती बोलतायत, तर याच्याकडे कसं पाहताय एक महिला म्हणून?
नुसतं बोलणं आणि अस्तित्वात असणं किंवा ते करणं ह्याच्यात फरक आहे. त्यांनी मला वाटतं एकदा कुठंतरी बोलताना म्हणलेले की महिला उमेदवार आहे त्या काय करू शकतात किंवा काय, तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आजच्या सभागृहामध्ये 100 महिला जाणार आहेत आजच्या विधानसभेमध्ये. आणि असं काय नाही, आपल्या इतिहासात जर आपण बघितलं, आता आपल्या राजमाता जिजाऊ असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, तारा राणी असतील किंवा आपण जर रजिया सुलतान असतील, ह्यांनी किती छान कामं केलीत त्या राज्यकर्ते म्हणून, आणि आजसुद्धा इतिहासात नाव आहे. आणि आत्ताच्या राजकारणात जर बघितलं, प्रतिभाताई पाटील, इंदिरा गांधी, आपल्या द्रौपदी मुर्मू आहेत, एक लेडीज आहेत आणि संरक्षण मंत्री, अर्थमंत्री म्हणून महिला काम करू शकते, तर राजकारणात महिला का नाही करू शकत? आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगते की देवाच्या दरबारात, जे देवाचे दरबार आहे, आपण सगळ्यात मोठी जी महत्त्वाची खाते आहेत ती देवाच्या दरबारात सुद्धा महिलांकडे आहेत. ती कोणती? अर्थ खातं लक्ष्मीकडे आहे, अन्नपूर्णेकडं अन्न सुरक्षा म्हणजे अन्न काय म्हणतो अन्न सुरक्षा विभाग आहे, आणि शिक्षणाचं खातं सरस्वतीकडे आहे, आणि डिफेन्स मिनिस्ट्री संरक्षण मंत्री ही दुर्गा आहे त्यांची, म्हणून नवरात्रात 9 दिवस आपण दुर्गेची पूजा करतो. तर ह्याच्यात महिला सक्षमीकरण ह्यांनी नुसतं म्हणायचं, करायचं काय नाही, पण महिला सगळं करू शकते हे आजच नाही, देवाधिकापासून आणि इतिहासापासून आणि आजच्या परिस्थितीपर्यंत हे सगळं ती सिद्ध करू शकते.
खरं तर या प्रचारादरम्यान तुम्हाला कुटुंबाची कशी साथ मिळते? म्हणजे तुमचे दोन्ही मुलं असतील, राजूदादा असतील, आदेश शेठ, या दीपक शेठ, या सगळ्यांचा कशा पद्धतीने तुम्हाला पाठिंबा मिळतोय?
ह्या सगळ्यांनी मला पाठिंबा दिला म्हणूनच मी आज इथंपर्यंत आहे. माझ्या कुटुंबाने, माझ्या सासऱ्यांनी मला नेहमी त्यांची आठवण काय येते की अहिल्यादेवी होळकरांचे सासरे मल्हाररावांनी त्यांच्या सुनेला खूप अधिकार दिले होते. शिवाजी महाराजांनी त्यांच्या सुनेला संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाईंना कलेक्टरचा हुद्दा दिला होता, सही शिक्क्याचा अधिकार दिला होता. राजे ज्यावेळेस गडावर नसतील त्यावेळेस त्यांनी कारभार बघायचा. म्हणून माझ्या सासऱ्यांनी पण मला कधी असं मुलगी आहे, सून आहे असं वागवलं नाही. त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही सगळं करू शकता आणि करा असं त्यांचं म्हणणं होतं. माझे पती आज त्यांच्यासमोर एक पाऊल पुढे त्यांनी मला ठेवले. ही गोष्ट किती महत्त्वाची आजच्या काळामध्ये, एक पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये आणि एखाद्या स्त्रीला पुढे करणं तिच्यासाठी, म्हणजे मी कधीतरी म्हणते पण हे म्हणतात नाही नाही जा जा, काय नाही होत, करा करा, ते तिथं पोहोचतो. आणि त्यांनी मला एवढी हिंमत आणि ताकद दिली माझ्या कुटुंबाने, माझ्या धीरांनी, माझ्या सासऱ्यांनी, माझे तिन्ही मुलं म्हणजे पृथ्वीराज, कृष्णा, दिग्विजय हे सगळे आमच्यासोबत, सगळे एकेकांनी गट वाटून घेतलाय. ते किती किती दिवस झाले घरी नाही आले. काल माझ्या छोट्या मुला दिग्विजयचा बड्डे होता तरी तो घरी नाही आला. आम्ही फोनवरच विश केलं आणि त्यांनी मतदारसंघ अजिबात सोडला नाही तो गट. आणि आज नाही, ते खूप दिवस झालं मतदारसंघात फिरतात. आणि दीपक शेठबद्दल तर आमच्या तालुक्यात म्हणणं आहे ते किंग मेकर आहेत. त्याच्यामुळे नागवड्यांकडे सगळी ताकद आहे. आणि मी आता सांगितलं की राजेंद्र नागवडे आमचे छत्रचामर आहेत, आमची मान प्रतिष्ठा आहे आणि दीपक शेठ आमचे कवच कुंडल आहेत. त्यामुळं आमच्याकडे सगळं आहे.
एकंदरीत आता तुमचा सगळीकडे प्रचार दौरा सुरू आहे, याच्यामध्ये तुम्हाला जनतेचा नेमका कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगला प्रतिसाद आहे ना जनतेच्यात नेहमी. म्हणजे माझं नशीब आहे की माझ्या श्रीगोंदा तालुक्याने माझ्यावर एवढं प्रेम केलं, एवढा विश्वास दाखवला आहे. आजच नाही, माझ्या किती वर्षापासून नागवडेंच्या घरात आम्हाला अनुराधा वहिनी पाहिजेत जनतेतून, म्हणजे सर्वेमधनं नाव येतं. एखादा माणूस 5 वर्ष राजकारणामध्ये थांबला तर संपतो, पण माझं 2009ला, 14ला, 19ला, 24ला नाव येतं. म्हणजे माझ्या जनतेचं माझ्यावर किती प्रेम आहे. आणि त्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला एकदा अनुराधा नागवडेंना आमदार करायचं.
एकंदरीत नागवडे कुटुंबाचा या श्रीगोंद्याच्या जडणघडणीत खूप मोठा वाटा राहिला आहे. तर हा राजकीय जीवनात अनेकांना तुम्ही आमदार केला असं बोललं जातं, अनेक दिवसांपासूनचा राजकीय तुम्हाला वारसा मिळालाय, पण काय कोणत्याही परिस्थितीत ही आमदारकी लढवायची आणि जिंकायची हा स्टँड घ्यायला नागवडे कुटुंबियाला एवढ्या दिवस का लागले किंवा ही का वेळ आली असं?
नाही, दिवस नाही लागले. मागच्या वेळेस 2014ला पण आमचं नाव सर्वेत होतं.
त्यावेळेस काय झालं की पवार साहेबांना पाचपुते सोडून गेल्यामुळं त्यांना कसल्याही परिस्थितीत थांबवायचं होतं, म्हणून त्यांनी सगळ्यांचा मेळ घातला आणि समोरचे आता जे जगताप आहेत ते थांबणार नाही, ते बंडखोरी करतील आणि मग परत त्रास होईल, म्हणून मग त्यांनी आम्हाला थांबवलं आणि त्यांना उमेदवारी दिली. त्यावेळेस पण आम्ही थांबलो नव्हतो. आणि मागच्या वेळेस 2019ला आम्ही आधी सगळ्यांना विचारलं, आम्ही पण इच्छुक आहोत, आम्हाला द्या. ते म्हटले की नाही, आघाडीची जागा आहे, राष्ट्रवादीचे आमदार आहेत रनिंग, त्यांनाच आम्ही ही जागा देणार. आणि अचानक त्यांनी नाही म्हटलं, मग त्यामुळं आमचाही नाविलाज होता. आमच्याकडं तिकीट आलं होतं राष्ट्रवादीचं, पण उद्या शेवटचा दिवस फॉर्म भरायचा आणि आम्ही अचानक सगळी फॉर्मची तयारी एका दिवसात नाही होत, त्याला खूप मोठी महिनाभर आधी तयारी करावी लागते, सगळे डॉक्युमेंट्स वगैरे. त्यामुळं आम्ही असं थांबलो म्हणून असं हे नव्हतं. मग मागच्या वेळेस आम्ही ह्यांना पाठिंबा दिला बबनरावांना. सदाअण्णांनी आम्हाला रिक्वेस्ट केली, आदरणीय साजन भैया पाचपुतेंचे वडील सदाशिवांना पाचपुतेंनी, की तुम्ही आम्हाला यावेळेस मदत करा, आम्ही पुढच्या वेळेस करतो. म्हणून आज साजन भैयांनी तो शब्द पाळून ते आमच्या समवेत आहे.
शेवटचा प्रश्न, आमदार झाल्यानंतर काय काय सुधारणा करणार मतदारसंघात?
सगळा 40 वर्षाचा बॅकलॉग आहे. मी काय आमदार झाल्यावर जादूची कांडी फिरवलं आणि एका दिवसात सगळं नीट होईल असं नाही आहे. पण एक मात्र नक्की की माझ्या श्रीगोंदा तालुक्यातल्या लोकांचा जो नागवडे परिवारावर विश्वास आहे, माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर प्रेम आहे. मी काय राजकारणात येऊन पैसे गोळा करायला टक्केवारीला राजकारण करणार नाही. माझं हे कुटुंब आहे श्रीगोंदा तालुका. माझ्या सासऱ्यांनी यांना सगळ्यांना पालकत्वासारखं सांभाळलं आहे आणि मी सुद्धा त्याच पद्धतीने सांभाळणार. रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, परत तुम्हाला सांगते शाळेंच्या मुलींचं, महिलांचं सुरक्षिततेचं, शौचालयाचं आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो आज मला श्रीगोंदा तालुक्यात जाणवतोय, तरुणांचा बेरोजगारीचा. एक अख्खी पिढी बर्बाद होण्यापेक्षा त्यांना लवकरात लवकर एक चांगलं मोठं उद्योग व्यवसाय मुलांना हाताला, तरुणांना काम देणं हा माझ्यासमोर आहे.
धन्यवाद. महाविकास आघाडीच्या श्रीगोंदा नगर मतदारसंघाच्या उमेदवार अनुराधा नागवडे प्रचाराच्या अंतिम टप्प्यात सुद्धा त्या घरकामात व्यस्त असताना आपल्याला दिसत आहेत. अशाच नवनवीन घडामोडींसाठी सतत बघत राहा I love Nagar.